Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. सध्या पुण्यात गुन्हेगारांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललंय. अशातच आज पुण्यात एक धक्कादायक घटना घडली. पुण्यातील भाजप आमदार योगेश टिळेकर यांच्या मामांचं भर चौकातून अपहरण करण्यात आल्याची खळबळजनक घटना घडली. मात्र आता या घटनेमुळे पुण्यात पुन्हा एकदा भीतीचे वातावरण पसरले. नेमकं काय घडलं या संदर्भात अधिक माहिती अशी की भाजप आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांचे शेवाळवाडीतून अपहरण करण्यात आले. यावेळी एक चारचाकी गाडीतून आलेल्या चार अज्ञातांनी त्यांचं अपहरण केल्याची माहिती मिळाली आहे. या प्रकरणी हडपसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस सतीश वाघ यांचा शोध घेतीये. आज सकाळच्या सुमारास ही घटना घडली. सतीश वाघ हे सोलापूर रस्त्यावर असलेल्या ब्लूबेरी हॉटेल बाहेर थांबले होते. मात्र यावेळी भरधाव वेगाने शेवरलेट एन्जॉय ही गाडी आली. त्यावेळी या गाडीतून दोन जण बाहेर आले. त्यांनी सुरुवातीला सतीश वाघ यांच्यासोबत बातचीत करण्याचं नाटक केलं. त्यानंतर दोन अज्ञातांनी बळजबरी सतीश वाघ यांना गाडीत बसवलं. या संपूर्ण घटनेनंतर त्यांच्या मुलाने शोधाशोध देखील केली, परंतु वडील मिळत नसल्याने त्यांनी हडपसर पोलीस ठाण्यात धाव घेतली. मात्र या तक्रारीनंतर पोलिसांनी परिसरात शोधाशोध केली जाते. तसेच ही संपूर्ण घटना हॉटेलच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्याने पोलीस या प्रकरणी सखोल तपास करते. मात्र या घटनेतील आरोपी नेमके आहेत तरी कोण, तसेच त्यांचा सतीश वाघ यांचं अपहरण करण्यामागे नेमका उद्देश काय होता, याशिवाय या चारही अज्ञातांनी सतीश वाघ यांचं अपहरण नेमकं का केलं, या गोष्टींचा तपास हडपसर पोलीस करतेय. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.